MSRTC म्हणजे ST महामंडळाचे ह्या दोन्ही सहकाऱ्यांसोबत, बाकी सगळ्या अधिकाऱ्यांसोबत मला ही आता सेवा पुढे न्यायची आहे. प्रवास खडतर जरी असेल तरी त्या प्रवासाची दूरदृष्टी लक्षात घेता ह्या महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेला ही सेवा कशी सर्वसामान्य जनतेला लवकरात लवकर चांगली देऊ शकू यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेल. ही वस्तुस्थिती आहे की ST महामंडळाची आजची परिस्थिती जशी हवी आहे तशी नाही आहे, परंतु काही अनुभव माझ्याकडे असल्याकारणानं पुढील 1.5 ते 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये निश्चितपणे ह्या ST महामंडळाला एक वैभव प्राप्त करून देण्याची जबाबदारी आजपासून मी घेतोय. आज पदभार स्वीकारत असताना आणि काल नियुक्ती झाल्याच्या दरम्यान ST महामंडळाच्या माध्यमातून जो आमचा 87,000 कर्मचारी आहे त्यांच्या पगाराचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात काल आपले चॅनल आणि सगळ्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचला होता. आणि ही वस्तुस्थिती आहे की 928 कोटी रुपयाची मागणी आम्ही